आपल्या समाजात आत्ता पण काही ठिकाणी असे कुटुंब आहेत ना की त्यांना घरात सून नको असते किंवा आपल्या मुलासाठी बायको नको असते, तर घरातले कामं करण्यासाठी, कुटुंब सांभाळण्यासाठी एक चांगली कामवाली पाहिजे असते. ती स्वतःच्या मर्जीनुसार नाही किंवा स्वतःच्या वेळेनुसार नाही, तर सासू सासऱ्याच्या वेळेनुसार तिनं उठायचं, सासू सासऱ्याच्याच मर्जीनुसार तिनं नाश्ता बनवायचा, सासू सासऱ्याला नवऱ्याला काय पाहिजे काय नाही त्यांच्या आवडीनुसारच तिनं सगळं वागायचं. किती दिवस हे चालणार सगळं? आणि कसं असतंय, जेव्हा नवीन नवीन मुलगी लग्न करून येते ना, ती करती सगळं, कारण तिला ते कुटुंबात मॅनेज व्हायचं असतंय. तिनं सगळं त्यांचं ऐकती, त्यांच्या म्हणण्यानुसार करती. पण आता नंतर नंतर तिला पण लेकरं बाळं होते, तिचं पण कुटुंब वाढत चाललेलं असतं, मग त्यावेळेला ती हे करू शकत नाही ना. अशा वेळेला मग तिच्या कुटुंबातले तिला त्रास द्यायला चालू करतात. आणि तेवढ्यातून कसं आहे, आता एखादी मुलगी समजा घर सांभाळून सर्व्हिस पण करत असते, म्हणजे नोकरी करत असते, मग तिला ही सगळ्या कामाच्या ह्याच्यात झोपायला उशीर होतो, मग सकाळी उठायला उशीर होतो. तर त्या विषयावरून सुद्धा तिचे सासू सासरे घरचे सगळे तिला टोमणीनं बोलायचं, तिला त्रास करायचं. पण ते हे विचार नाहीत करत की अरे तिनं सगळेच नोकरी करत करत कुटुंबाचं बघून संध्याकाळी इतक्या उशिरा झोपलेली आहे, काय फरक पडतो एखाद्या वेळा उशीर झाला तर. आणि त्यांचं बोलणं कसं की रात्री उशिरात झोपती आणि एवढं काही तिला काम असतंय, मग सकाळी उशिरा उठती, मग उशिरा नाश्ता, उशिरा जेवण, तिला एवढं कळत नाही का? अरे तुम्हाला माहिती आहे ती सगळं उशिरा करते, तर मग तुम्ही हातानं करा ना, तिच्याकडून आशा कशाला ठेवताय? तुम्ही तर दिवसभर घरी सडीक पडीक राहिलेले असताय, नका ना एवढ्या सगळ्या मग तिच्याकडून आशा करू. अहो तुम्ही घरात कामासाठी बाई नाही आणलेली, तुमच्या मुलासाठी बायको आणि तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी सून आणलेली असती. तिचे पण काहीतरी आशा स्वप्न असतात. जसं की तुम्ही तुमच्या कुटुंबात तुमच्या मुलीला मुलाला जसं सांभाळताय ना, तसं तिलाही तिचाही विचार करा कधीतरी. जसं तुमची मुलगी तुमच्या घरात वावरते ना, तसंच तिनं तिच्या आईबापाच्या घरात वावरलेली असती. तिनं थोडीच कसा संसार करायचा ह्याची ट्रेनिंग तर घेऊन आलेली नसती ना. मग रोज तिनं 6 वाजता जर उठत असेल तर एक दिवस 9 वाजता उठली किंवा उशीर झाला तर त्याचा एवढा तमाशा बनवायची कुठं गरज असती? अहो तिनं पण लग्नाच्या आधी काहीतरी स्वप्न बघितलेले असतील, ते स्वप्न उराशी बाळगून तिनं तुमच्या घरात आलेली असती. मग कमीत कमी ते स्वप्न तुम्ही पूर्ण नाही करू शकले तर तिला टोचर तरी करू नका. हं? थोडं काय झालं की अरे ही एवढ्या उशिरा उठती, हिला काय काम व्यवस्थित येत नाही, हिला काय स्वयंपाक व्यवस्थित येत नाही, ही काय संसार करणार आहे माझ्या लेकाचा, मग तुम्ही करा, तुम्हाला किती जमणार आहे हे बघू. तिचा पण विचार करा ना जरा.